निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये पंतप्रधानांचा एक प्रोटोकॉल आहे. पंतप्रधानांची सुरक्षा आणि प्रोटोकॉल या निवडणुकीच्या नियमांच्या अनुसारच केले जातात. त्यांच्या दौऱ्याचा खर्च किती आहे हे निवडणूक आयोगाला जास्त माहीत आहे. तिकडच्या होऊ घातलेल्या कारकुनाला माहीत नाही. मुंबईमध्ये या बाप बेटा सरकारने मुंबई महापालिकेच्या नावाने मुंबईला अक्षरशः विकायला काढले होते. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आरोप करण्याअगोदर तुझा आणि तुझ्या मालकाचा आणि मालकाच्या मुलाने मुंबईला कसं लुटलं यावर कधीतरी अर्धा तास चर्चा करा, मग सर्वांना कळेल.
एक लक्षात घ्या, निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये पंतप्रधानांचा एक प्रोटोकॉल आहे. पंतप्रधानांची सुरक्षता असो, प्रोटोकॉल असो, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अनुसारच केल्या जातात. आता हे त्यांचे दौऱ्याचा खर्च नेमका किती आहे हे निवडणूक आयोगाला जास्त माहिती आहे, तिकडच्या होऊ घातलेल्या कारकुनाला माहीत नाही. म्हणून सकाळी उठून अशा पद्धतीचे जावई शोध काढण्यापेक्षा तुझा मालक काल जो दिल्लीला गेला हा कोणाच्या प्रायव्हेट विमानाने गेला, त्याचा खर्च नेमकं कुठून दाखवला आणि कोणी केला त्या प्रायव्हेट विमानाचा, ह्याची थोडी माहिती पण निवडणूक आयोगाला द्या. कारण का काल तुझा जो मालक दिल्लीला गेला आणि मालकाच्या मुलाबरोबर तो परत मालक आणि त्याचा मुलगा परत आला, त्याच्या प्रायव्हेट विमान कोणाचं होतं, त्याचे पैसे कोणी दिले, ते निवडणूक आयोगाला दाखवले होते का, हे सगळ्याची पण माहिती मग आम्हाला काढायला लागेल.
सरकारी यंत्रणेचा मोदी गैरवापर करत आहेत आणि त्याचा फायदा घेऊन प्रचारामध्ये उतरले आहेत, हा भ्रष्टाचार नाही का, असाही आरोप संजय राऊत करतात.
ज्यांनी एक स्वतः सरपंचाची निवडणूक लढवली नाही तो निवडणूक आचारसंहिता आणि नियमावर अगर बोट ठेवत असेल तर हा फार मोठा विनोदच झालेला आहे. म्हणून मी संजय राजाराम राऊतला सांगेन, निवडणूक आचारसंहितेच्या पहिलं पुस्तकाची कॉपी मी त्यांना पाठवीन. निवडणूक आचारसंहितेच्या अनुसार पंतप्रधानांचा प्रोटोकॉल, पंतप्रधानांची सुरक्षता ह्याच्यामध्ये काही तडजोड करू शकत नाही. 4 जून पर्यंत आदरणीय मोदी साहेबच या देशाचे पंतप्रधान आहेत आणि 4 जून नंतर या देशाच्या जनतेच्या आशीर्वादामुळे ते परत तसेच पंतप्रधान म्हणून राहणार आहेत. म्हणून ह्यांनी कितीही बोंबाबोंब केली तर कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग होत नाही. हे नियमाआधारे आम्ही बोलतोय.
मोदींच्या मुंबई दौऱ्यावरून संजय राऊत असं म्हणतायत की ते मुंबईमध्ये जमिनी शोधायला येत आहेत, जमीन कोणती शिल्लक आहे आणि ती अदानीला देता येईल का, यासाठी नरेंद्र मोदी.
कारण का ह्या संजय राजाराम राऊतच्या मालकांनी मुंबईमध्ये कुठली जमीन आणि कुठला टेंडर हा ठेवला आहे का जे मोदीजी दुसऱ्यांसाठी विकायला येतील? आतापर्यंत देशामध्ये 14च्या अगोदर माँ बेटी की सरकार ही देश विकत होते आणि मुंबईमध्ये हा बाप बेटी की सरकार मुंबई महापालिकेच्या नावाने मुंबईला अक्षरशः विकायला काढलेले आहे. म्हणून मोदींवर आरोप करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा आणि मालकाच्या मुलांनी मुंबईला कसं लुटलं यावर थोडी अर्धा तास चर्चा होऊन दे, मग कळेल.
या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीत जाऊन रुमाल टाकून कसे बसतात नेत्यांच्या लॉनवर हे आम्हाला सांगू नका. तुमचे मुजरेगिरी आणि हुजरेगिरी आम्हाला माहिती आहे असं संजय राऊत यांनी.
मग काल जे काँग्रेसच्या कोट्यावर जाऊन जे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत नाचले त्याचे व्हिडिओ आम्ही दाखवू का? आणि गजरा कोणी हातात लावलेला आणि समोर उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत कसे नाचत होते, पैसे कसे उधळले गेले, मग ह्याचे व्हिडिओ मग आम्हाला दाखवायला लागतील जनतेला.
दर दिवशी 5 भ्रष्टाचारांचे प्रवेश जे आहेत ते भाजपमध्ये होत आहेत असं संजय राऊत म्हणतात.
आणि मग त्याच्या मातोश्रीमध्ये बसलेला महाराष्ट्रातला सर्वात मोठा ठग्या ज्याला उद्धव ठाकरे म्हणतात, त्याच्याबद्दल तो बोलणार नाही. आतापर्यंत अजितदादा महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हा अजितदादाचं कौतुक व्हायचं. हसन मुश्रीफ महाविकास आघाडीमध्ये यांच्याबरोबर होते तेव्हा त्यांचं कौतुक होतं. भुजबळ साहेबांना एकदम अतिशय प्रिय होते यांचे भुजबळ साहेब. हा, आता त्यांनी स्वतःच्या स्वाभिमानासाठी अगर भूमिका घेतली, देशाच्या विकासासाठी भूमिका घेतली, तर ह्यांच्या ढोंगणाखाली आग का लागते? तुम्ही 2014 पासून 14ला जे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर होते तेव्हा तुम्हाला मोदी साहेब एवढे वाईट वाटले नाही, तेव्हा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करायसारखे तुम्हाला वाटले नाही. आता जेव्हा ढुंगणाखालून सत्ता गेली आणि रस्त्यावर फिरण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा अशीच अजितदादा आणि सगळे तुम्हाला वाईटच वाटणार.
युतीचा तिढा अजून सुटत नाही, मात्र वंचितने आपला उमेदवार जाहीर केला सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामधून.
चांगली गोष्ट ना, प्रत्येकाला आपल्या आपल्या उमेदवार जाहीर करण्याचा अधिकार आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरजींनी जींना महाविकास आघाडीनी जे काही त्यांनी स्थान दिलं नाही त्याच्यामुळे त्यांनी आज उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधात वंचितचा उमेदवार उभा केलेला आहे. तर ती भूमिका आणि हा प्रश्न खरं म्हटलं तर तुम्ही महाविकास आघाडीच्या लोकांना विचारला पाहिजे.